डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना पुनश्च संचालक मंडळांच्या अधिनस्त. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यात संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक मंडळाची नियुक्ती करण्यात आली होती. मागील सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक समिती नेमण्यात आली होती. मात्र सहकार आयुक्त यांनी तेरा फेब्रुवारी रोजी सहकार विभाग यांच्याकडील सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग मंत्रालय मुंबई बत्तीस यांच्याकडील दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नुसार या कार्यालयास कळाल्यावर साखर संचालक यांच्याकडील दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीसचे संचालक मंडळ निष्प्रभावित करून प्रशासकीय समिती नियुक्त करण्याचे आदेशास स्थगिती देण्यात आली असल्याने प्रशासकीय समिती सदस्य यांनी आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यालयात उपस्थित राहून कारखान्याचा संपूर्ण पदभार कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित व संचालक मंडळ यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित यांनी डोकारे साखर कारखाना येथील आई देवमोगरा माता मंदिरात जाऊन विधिवत पूजा अर्चा करून दर्शन घेतले आणि फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे संचालक मंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यात शेतकऱ्यांचा ऊस यंदा न गेल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड हाल झाले, परंतु पुन्हा कारखाना संचालक मंडळाकडे हस्तांतरित झाल्याने शेतकऱ्यांना कधी न्याय मिळेल याची आतुरतेने शेतकरी वाट पाहत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.